नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे कोल्हापुरातील लक्ष्मीसिने मठ. अ, तर आत्ता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे हा मठ कसा आहे आणि आज मी का आलो आहे, इथं येण्यामागचं कारण काय आहे, तर चला सांगतो. सगळ्यात पहिला आपण हे मागचं मंदिर बघूया. मंदिर बघून झाल्यानंतर ना मग आजूबाजूचा परिसर दाखवतो. अजून काही दोन तीन मंदिरं आहेत अ, छोटे देवींची, देवतांची, तर चला बघूया. सर महाराजांचं श्रीपीठ आहे. त्यानंतर आपण आत जाऊया. मस्त असा आवार आहे, सुंदर. काही ग्रंथ आहेत. इकडे भगवान एक हजार आठ श्री चंद्रप्रभू तीर्थंकर यांची समोर तुम्हाला मूर्ती बघायला मिळेल. त्यानंतर आता आपण बाहेर जाऊया. तर आता मी बाहेर आलोय आणि बाहेर आता इकडं मोठाच्या मोठा मानस स्तंभ आपल्याला इथे बघायला मिळतोय. मानस स्तंभ झाल्यानंतर इकडे आता ज्वालामालिनी देवीचं मंदिर आहे. तर इथंच आई बाबा थांबलेत. ही ज्वालामालिनी देवी आहे.
सेम आहे तसं. ते आपलंच आहे.
ही ज्वालामालिनी देवी. आणि आता इकडे आपण परत जाऊया मागे. आणि आता तुम्हाला मी मंदिरं दाखवलीच आहेत, तर आता आजूबाजूचा परिसर बघूया, इथलं महाद्वार बघूया आणि लई काय काय असं इथं म्हणजे आपल्याला बघण्यासारखं आहे, जाणून घेण्यासारखं आहे. मस्त असा आज एक इथं कार्यक्रम देखील आहे. तर मी ते का आलो याचं मह कारण सांगतो. इथे आज एक कार्यक्रम आहे, अन वीर सेवा दल म्हणून एक दल आहे, जिथं जैन धर्माच्या शिकवणी दिल्या जातात. तर म्हणूनच मी आज इथं आलो आहे. आणि आदिनाथ भगवान यांची मोठीच्या मोठी मूर्ती आहे.
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जैन मंदिरं जे असतात ना ती अशाच प्रकारचे असतात, त्यामध्ये काय सुद्धा फरक नसतो. म्हणजे अं, खूप मोठे असे मूर्ती असतात, संगमरवर आपण ज्याला म्हणतो त्याच्या. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता मस्त कार्यक्रम आहे. आणि आता आपण बाहेर जाऊया. हे आहे या मठाचं महाद्वार, जे खूप मोठं आहे आणि छान देखील आहे. तर चला आपण आज जाऊया. बाय.